ग्रामपंचायतीच्या दृष्टिकोनाने अतिसंवेदनशील विषय जो असेल तो अतिक्रमण असतो. साधारणतः जी गावे मोठ्या रस्त्याच्या लगत असतात किंवा ज्या गावांची लोकसंख्या ही पाच हजाराहून अधिक असते किंवा अशी गावे ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात बाजार भरत असतो किंवा बस स्थानक असतील, तसेच महाविद्यालय तिथे असतील, तर अशा ज्या ग्रामपंचायती असतात गावातील त्यांना अतिक्रमण ही समस्या उद्भवत असते. परंतु प्रश्न आता असा निर्माण होतो की शासन किंवा ग्रामपंचायत सर्वच अतिक्रमण काढू शकतात का किंवा काढून टाकतात का? येथे याचं उत्तर नाही असणार, कारण एकाच वेळेस बेरोजगारी व वाद निर्माण होण्याचे येथे संभावना असते. त्यामुळे ज्यावेळेस अतिक्रमण काढले जात असते त्यावेळेस जे अतिक्रमण धारक आहेत त्यांना स्वस्तात किंवा कमी भाडेतत्वावर शॉपिंग मॉल असतील किंवा कॉम्प्लेक्स असतील किंवा इतर पर्याय देणं हे गरजेचं असतं. परंतु जर समजा अतिक्रमण हे गावातील जे सामान्य लोक आहेत किंवा गावातील लोक आहेत त्यांच्यावर हावी होत असेल किंवा त्याचा अतिरेक होऊन अव्यवस्था होत असेल त्यावेळेस अतिक्रमण हे काढणं भाग असतं व ते काढलं जात असतं. तसेच गावातील सार्वजनिक रस्ते, खुल्या जागा यांच्यावर जर अडथळे झाले असतील किंवा अतिक्रमण झाले असेल तर असे अतिक्रमण काढून टाकण्याचे अधिकार हे ग्रामपंचायतीला असतात. आणि जर समजा जिल्हाधिकारी यांनी पंचायतीकडे काही जागा तात्पुरत्या स्वरूपासाठी दिल्या असतील व त्यावर जर अतिक्रमण झाले असेल तर असे अतिक्रमण काढण्यासाठी पंचायतीला जिल्हाधिकारी यांची पूर्वपरवानगी घ्यावी लागते, त्यानंतर ते तसे अतिक्रमण काढू शकत असतात. परंतु असे अतिक्रमण होऊन जर सहा महिन्याच्या पेक्षा जास्त कालावधी उलटला असेल तर त्यावेळेस पंचायत असे अतिक्रमण काढू शकत नाही, त्यांना तो अधिकार नाही आहे. परंतु येथे पंचायत हे जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार ते जे अतिक्रमण झालं आहे ते काढण्याचा पूर्ण त्यांना अधिकार मिळत असतो. तशी ते अतिक्रमण काढून त्या व्यक्तीवर तशी कायदेशीर कारवाई देखील होऊ शकत असते. आता येथे ज्यावेळेस अतिक्रमण काढलं जातं तर ज्यांनी ते अतिक्रमण काढलं त्यांच्या विरुद्ध अपील आपण कुठे करू शकत असतो? जर समजा जिल्हाधिकारी यांनी गायरान जे जमीन होती त्याच्यावरचं अतिक्रमण काढलं असेल तर आपण अपील ही विभागीय आयुक्त जे असतात त्यांच्याकडे करू शकत असतो. आणि जर ग्रामपंचायतीने पंचायतीच्या ज्या जमिनी होत्या त्याच्यावर अतिक्रमण झालेलं होतं ते अतिक्रमण जर काढलं असेल आणि काढल्यानंतर जर त्या व्यक्ती जो कोणी व्यक्ती असेल त्याला जर हानी पोहोचली असेल किंवा तो व्यक्ती व्यथित झाला असेल तर त्यावेळेस त्या व्यक्तीला जे जिल्हा परिषदेची स्थायी समिती असते त्यांच्याकडे अपील करता येते. अशी अपील ही तीस दिवसाच्या आत तो व्यक्ती करू शकत असतो. त्याचप्रमाणे सार्वजनिक जागा व मालकी हक्क यामधील जर काही वाद असेल तर तेथे ग्रामपंचायतीचा काहीही संबंध येत नाही. यासाठी त्या खाजगी व्यक्तींना कोर्टामध्ये तसा न्याय मागावा लागत असतो. परंतु जर सार्वजनिक जागा असेल व त्या जागेवर ग्रामपंचायत व खाजगी व्यक्ती दोघंही मालकी हक्क सांगत असतील त्यावेळेस असा निर्णय घेण्याचा अधिकार हा जिल्हाधिकारी यांना असतो. तसेच ग्रामपंचायतीचं जे क्षेत्र आहे त्यामध्ये जर घर बांधायचे असेल किंवा इमारत बांधायची बांधायची असेल त्यावेळेस तशी परवानगी ही पंचायतीची घेणं गरजेचं आहे. पंचायतीच्या परवानगीशिवाय कुणीही आपली जरी जागा असली तरी तेथे इमारत किंवा घर बांधू शकत नाही आणि त्यासाठी तुम्हाला पंचायतीमध्ये तसे अर्ज करायचा असतो. अर्ज केल्यानंतर दोन महिन्याच्या आत पंचायत तुम्हाला तसा निर्णय देत असते आणि जरी तुम्हाला तसा निर्णय मिळाला नाही तरी देखील असं गृहीत धरलं जातं की तुम्हाला परवानगी दिली गेलेली आहे. आता येथे परवानगी देताना पंचायतींनी जर समजा काही अटी दिल्या असतील किंवा शर्ती असतील त्यांच्या, तर त्याविरुद्ध तुम्हाला जर तो निर्णय मान्य नसेल तर त्याविरुद्ध तुम्ही स्थायी समिती असते त्यांच्याकडे तीस दिवसाच्या आत अपील दाखल करू शकता, जो निर्णय पंचायतीने दिलाय त्यांच्या विरुद्ध. तसेच जर समजा तुम्ही पंचायतीचे रूल्स नियम जर पाळले नाहीत व डायरेक्ट बांधकाम सुरू केले तर तुमच्यावर व त्या बांधकामावर पंचायत हे कायदेशीर कारवाई करू शकते. तर मित्रांनो, हे थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.